तू हवीशी आज कळला तू हवी भास सारे आज ते झाले हुर वाटे तू हवी मला तू हवी.
नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तर स्वागत आहे तुमचं परत आपल्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आज आपण एका जुन्या मराठी गाण्यावरती व्हिडिओ केलेला आहे. या गाण्याचे नाव तू हवीशी अशा आहे मित्रांनो. आणि या गाण्यामध्ये लिरिक्स पण खूप छान घेतलेले, म्हणून मी गाणे सिलेक्ट केलेले आजच्या व्हिडिओसाठी. आणि व्हिडिओ तुम्ही बघितला असेल सुरुवातीला तर व्हिडिओ एकदम छान आणि एकदम सुंदर असा झाला आहे. आणि हा व्हिडिओ मुलं मुली दोघांसाठी, दोघं हा व्हिडिओ बनवू शकता. आणि व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. आणि व्हिडिओमध्ये मी जे काही मटेरियल यूज केलेले हे तुम्हाला नेहमीप्रमाणे आपल्या वेबसाईटवरती भेटून जाईल. आणि तिथून तुम्ही बीटमार्क इफेक्ट इम्पोर्ट करून घ्यायचे अलाइट मोशनमध्ये. आणि जी काही आपली जीप फाईल आहे ती पण तिथून तुम्ही घेऊन तिला एक्सट्रॅक्ट करून घ्यायचं आहे, ठीक आहे. आणि जर तुम्हाला लिंक इनपुट करता येत नसतील अलाइट मोशनमध्ये किंवा जीप फाईल घेऊन त्याला एक्सट्रॅक्ट म्हणजे ओपन करता येत नसेल तर त्याच्यावरती स्पेशल एक व्हिडिओ बनवला आहे, तुम्ही तो व्हिडिओ एकदा बघू शकता. त्याची लिंक आणि मटेरियलची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. आणि तसंच तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला पण जॉईन होऊ शकता, तिथं पण तुम्हाला सर्व काही मटेरियल दिलं जातं. टेलिग्राम चॅनलची लिंक पण तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. तर आता चला मित्रांनो, जराही उशीर न करता आपण आपल्या आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो आता अशा प्रकारे आपल्या अलाइट मोशन ॲप्लिकेशनला ओपन करायचे, प्रोजेक्ट्समध्ये यायचे आणि अशा प्रकारचे तुम्ही बीटमार्क आणि इफेक्ट लिंक इनपुट करून घ्यायचे, ठीक आहे. आणि अशा पद्धतीने आपलं जो काही पहिलं बीटमार्क प्रोजेक्ट याला ओपन करायचे. आणि इथे मी तुम्हाला आधीपासून खूप सारे ग्रुप वगैरे आणि लॅरिक वगैरे लावून दिलेले आहे, ठीक आहे. आता आधी काय करायचे तुम्ही, इथं आता आपला जो काही ग्रुप आहे बघू शकता, जसे की इथं हा आपला पहिला ग्रुप आहे, तर या ग्रुपवर ते क्लिक करायचे, एडिट एडिट ग्रुपमध्ये यायचे, सुरुवातीला यायचे, इथं एक इमोजीची लेअर दिसेल तुम्हाला, इमोजीच्या लेअरवरती क्लिक करायचे, एडिट टेक्स्टमध्ये यायचे आणि वरती फॉन्ट्सवरती क्लिक करायचे आणि इथं तुम्हाला व्ह्यू ऑल फॉन्ट्स या नावावरती क्लिक करायचे आणि बाजूला तीन लाईनी दिसतील यांच्यावरती क्लिक करायचे आणि इथं तुम्हाला इनपुट फॉन्ट्स नाव दिसेल तर याच्यावरती क्लिक करायचे. नंतर बाजूच्या तीन लाईनींवरती क्लिक करायचे इथं आणि इथून जो काही आपला मोबाईलचं स्टोरेज आहे तर याला सिलेक्ट करायचे.
नंतर तुम्ही जी काही आपली जी फाईल एक्सट्रॅक्ट केली असेल कोणत्याही फोल्डरमध्ये तर तिच्या अशा पद्धतीने एक फोल्डर बनून जाईल. तर त्या फोल्डरला सिलेक्ट करायचे आणि खाली यायचे अशा प्रकारे. आणि खाली आल्यानंतर इथं तुम्हाला एक इमोजीचा फॉन्ट भेटून जाईल, बघू शकता अशा प्रकारे. तर या फॉन्टला सिलेक्ट करून ठेवायचे आणि वरती नाव दिसेल सिलेक्ट, तर याच्यावरती क्लिक करायचे आणि इथं जो काही आपला फॉन्ट आहे बघू शकते अशा पद्धतीने ॲड होऊन जाईल. सिम्पली फॉन्टवरती क्लिक करायचे आणि त्यानंतर जेवढी आपले लेअर असतील इमोजींचे त्यांना हा फॉन्ट लागून जाईल. आणि जर हे सर्व लेयर्सला फॉन्ट लागत नसतील तर तुम्ही एक एक ग्रुपला ओपन करायचे अशा प्रकारे, ठीक आहे. आणि इथं जे काही आपली इमोजीची लेअर आहे याच्यावरती क्लिक करून एडिट टेक्स्टमध्ये येऊन इथून वरती फॉन्टवरती क्लिक करून फक्त इथून अशा प्रकारे आपल्या इमोजीचा फॉन्ट सर्व लेयर्सला लावून घ्यायचे प्रत्येक ग्रुपमध्ये, जर लागत नसेल ॲटोमॅटिक तर ठीक आहे. आता एवढं केल्यानंतर काय करायचं, आता आपल्याला फोटो वगैरे लावायचे, त्याआधी अशा प्रकारे सुरुवातीला यायचे, नंतर प्लसच्या बटनवरती क्लिक करून मीडियाच्या ऑप्शनमध्ये यायचे आणि तर बाजूच्या फोल्डरच्या नावावरती क्लिक करून आपला जी फाईलचा फोल्डर इथून सिलेक्ट करायचे आणि तुम्हाला जी फाईलच्या फोल्डरमध्ये अशा प्रकारे एक व्हिडिओ भेटून जाईल, ओव्हरले बघू शकता. तर हा व्हिडिओ घेऊन घ्यायचे, व्हिडिओवरती क्लिक करायचे, ब्लेंडिंग अँड ऑपेसिटी ऑपेसिटीच्या ऑप्शनमध्ये यायचे, लाईटनवरती क्लिक करायचे आणि स्क्रीनवरती क्लिक करून द्यायचे. नंतर इथं आपला हा व्हिडिओ लागून गेलेला आहे सुरुवातीला. नंतर पुढे यायचे आणि इथं तुम्हाला मी तुम्हाला आधीपासून खूप सारे ग्रुप वगैरे लावून दिलेले. आता काय करायचं, आधी आपले जो काही खालचा ब्लॅक स्क्रीनचा फोटो आहे तर याच्यावरती क्लिक करायचे, नंतर कलर अँड फिलच्या ऑप्शनमध्ये यायचे, नंतर इथं कोणताही आकडे किंवा नाव दिसेल तर याच्यावरती क्लिक करायचे आणि इथून तुम्ही तुमचे फोटो घ्यायला सुरुवात करायची. आता कोणताही तुम्ही फोटो घेऊन घ्या. आता जसे की इथून आता मी कोणता एक फोटो सिलेक्ट करून घेतो, तर इथून मी समजा मी हा फोटो घेतलेले, अशा प्रकारे फोटो घ्यायचे आणि प्लसच्या बटनवरती क्लिक करायचे वरती. नंतर इथं बघू शकता इथं आपला फोटो लागून जाईल. नंतर इथं आपले जेवढे आता ग्रुप आहे काय करायचे, प्रत्येक ग्रुपला ओपन करायचे, अशा प्रकारे ग्रुपवरती क्लिक करायचे, एडिट ग्रुपमध्ये यायचे, सुरुवातीला यायचे आणि इथं तुम्हाला खाली एक ब्लॅक स्क्रीनचा फोटो दिसेल, याच्यावरती क्लिक करून कलर कलर अँड फिलच्या ऑप्शनवरती क्लिक करून या नावावरती क्लिक करायचे. इथून तुम्ही तुमचा फोटो सिलेक्ट करायचे कोणता एक, तर अशा प्रकारे फोटो सिलेक्ट करायचे, प्लसच्या बटनवरती क्लिक करून इथून अशा प्रकारे फोटो ॲड करायचे, बॅक बटनवरती क्लिक करायचे, मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममधून फोटोला अशा प्रकारे वरती किंवा खाली तुम्हाला ज्या बाजूला घ्यायचे असेल तिथं बराबर इथं घेऊन घ्यायचे आणि पुन्हा बॅक बटनवरती क्लिक करून बाहेर यायचे. नंतर बघू शकता ग्रुपमध्ये आपला फोटो लागून गेलेले. सेम अशा प्रकारे आता जेवढे इथं आपले सुरुवातीचे आपले चार ग्रुप आहे लॅरिकचे, तर यांच्यामध्ये तुम्ही तुमचे फोटो लावून घ्या पटापट, ठीक आहे. तर मी आता या चारही ग्रुपमध्ये पटापट फोटो लावून घेतो. तर इथून मी थोडंसं व्हिडिओला स्किप करून घेतो, कारण की व्हिडिओ मोठं होईल म्हणून मी थोडंसं व्हिडिओला स्किप करून घेतो. जशा प्रकारे मी तुम्हाला या ग्रुपमध्ये फोटो लावून दाखवला आहे सेम तशा प्रकारे बाकी ग्रुपमध्ये तुम्ही तुमचे फोटो लावून घ्या, ठीक आहे, पटापट. तर मी पटापट आता हे सर्व ग्रुपमध्ये फोटो लावून घेतो, ठीक आहे. तर इथून मी थो-, थोडंसं व्हिडिओला स्किप करून घेतो.
तर मित्रांनो आता बघू शकता इथं जे काही आता सुरुवातीचे चारही ग्रुप होते तर यांच्यामध्ये मी फोटो लावून घेतलेले बघू शकता. आता यांच्यामध्ये फोटो लावल्यानंतर पुन्हा पुढे यायचे आणि पुन्हा तुम्हाला इथं पुढे ग्रुप भेटून जातील. तर या ग्रुपमध्ये पण तुम्हाला तुमचे फोटो लावायचे आणि ग्रुपच्या खाली पण तुम्हाला बॅकग्राऊंडला एक फोटो लावायचे. आता ते कशा प्रकारे लावायचे ते इथं बघून घ्या आधी, नंतर तुम्ही तुम्ही नंतर तुम्ही तुमचे फोटो लावायला सुरुवात करा, ठीक आहे. आता अशा प्रकारे आपल्या तेरा पॉईंट अठ्ठावीस सेकंद अठ्ठेचाळीस सेकंदावरच्या बीटमार्कवरती यायचे आणि इथून आधी प्लसच्या बटनवरती क्लिक करून मी-, मीडियाच्या ऑप्शनमध्ये यायचे आणि इथून तुम्ही तुमचा कोणताही फोटो सिलेक्ट करून घ्यायचे अशा प्रकारे. आणि फोटो घेतल्यानंतर पुढच्या बीटमार्कवरती येऊन या आयकॉनवरती क्लिक करून फोटोला इथेपर्यंत ओढून घ्यायचे आणि फोटोच्या उजव्या साईडला जी काही खाली जागा आहे तर इथे क्लिक करून अशा प्रकारे फोटोला ग्रुपच्या खाली घेऊन घ्यायचे. नंतर आपला जो काही हा फोटो घेतलेला आता तर याच्यावरती क्लिक करायचे, ब्ले-, ब्लेंडिंग इन ऑपॅसिटीच्या ऑप्शनमध्ये यायचे आणि याची जी काही ऑपॅसिटी तर याला इथून अशा प्रकारे पन्नासपर्यंत कमी करून घ्यायची. आणि नंतर पुन्हा हा जो काही आपला वरचा आता फोटो ग्रुप आहे तर याच्यावरती क्लिक करून एडिट ग्रुपमध्ये यायचे, सुरुवातीला यायचे, पुन्हा इथून आपला जो, जो फोटो आपण बॅकग्राऊंडला घेतला असेल तर तोच फोटो घ्यायचे. आधी फोटोला शेवटीपर्यंत अशा प्रकारे ओढायचे, नंतर फोटोच्या उजव्या साईडला जी काही खाली जागा आहे इथं क्लिक करून फोटोला हे सर्व रेक्टँगलच्या खाली घेऊन घ्या. नं-, नंतर फोटोवरती क्लिक करा, मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये या, तीन नंबरच्या आयकॉनवरती क्लिक करून फोटोला छोटं वगैरे करून बराबर इथं ॲडजस्ट करून इथं लावून घ्यायचे, ठीक आहे. बघू शकता अशा प्रकारे. नंतर पुन्हा बॅक यायचे अशा प्रकारे आणि पुन्हा इथं पुढे येऊन बघू शकता इथं आपला फोटो लागून गेलेले. सेम अशा प्रकारे आता जे काही पुढचे आपले हे तीन ग्रुप आहे अजून राहिलेले, तर हे तीन ग्रुपमध्ये आणि आपला चौदा ग्रुप आहे. तर अशा प्रकारे आता हे पुढचे हे चार ग्रुपमध्ये पण तुम्ही अशा प्रकारे फोटो लावून घ्या, ग्रुपच्या खाली आणि ग्रुपच्या मध्ये अशा प्रकारे तुम्ही फोटो लावून घ्या, ठीक आहे. तर इथं पण मी थोडंसं व्हिडिओला स्किप करून घेतो. तर मित्रांनो आता जे काही आता हे चारही ग्रुप होते पुढचे, तर हे चारही ग्रुपमध्ये आणि ग्रुपच्या खाली पण अशा प्रकारे मी बॅकग्राऊंडला पटापट हे फोटो लावून घेतलेले आहे. अशा प्रकारे तुम्ही हे ग्रुपमध्ये आणि ग्रुपच्या बाहेर पण तुम्ही बॅकग्राऊंडला फोटो लावून घ्या, जशा प्रकारे मी तुम्हाला सांगितलं तशा प्रकारे, ठीक आहे. नंतर एवढे केल्यानंतर आता पुढे यायचे, ठीक आहे. आता इथं अशा प्रकारे पंचवीस सेकंदावरती जो काही बीटमार्क आहे तर इथे यायचे. आता इथून तर पुढे मी तुम्हाला खूप सारे इथं छोटे छोटे बीटमार्क लावून दिलेले आणि पुढे तुम्हाला दोन बीटमार्क लावून दिलेले. तर या सर्व बीटमार्क प्रमाणे तुम्ही तुमचे फोटो लावून घ्या. तर तुम्ही डबल डबल फोटो यूज केले तरी चालतील, ठीक आहे. जर फोटो कमी असतील तर ड-, डबल डबल फोटो तुम्ही यूज करू शकता, ठीक आहे. तर अशा प्रकारे पंचवीस सेकंदाच्या बीटमार्कवरती यायचे, प्लसच्या बटनवरती क्लिक करून मीडियाच्या ऑप्शनमध्ये येऊन तुम्ही तुमचा फोटो घ्यायचे, पुढच्या बीटमार्कवरती येऊन पुढचा पुढचा भाग कट करून घ्यायचे. अशा प्रकारे मित्रांनो सर्व बीटमार्क प्रमाणे तुम्ही तुमचे हे सर्व फोटो लावून घ्या, ठीक आहे. डबल फोटो यूज केले तरी चालतील, ठीक आहे, अशा पद्धतीने.
तर मित्रांनो आता बघू शकता आता शेवटीपर्यंत जे काही आता हे बीटमार्क होते तर यांच्याप्रमाणे पण अशा प्रकारे फोटो लावून घेतलेले पटापट. तर अशा प्रकारे तुम्ही सर्व बीटमार्कप्रमाणे पण हे सर्व फोटो लावून घ्यायचे, ठीक आहे. नंतर एवढं झाल्यानंतर आता बॅक यायचे आणि आपला जो काही इफेक्टचा प्रोजेक्ट आहे याला ओपन करायचे. इथं जो काही खाली फोटो लावून दिलेला आहे याच्यावरती क्लिक करायचे, इफेक्ट्समध्ये यायचे, तीन डॉटवरती क्लिक करून कॉपी इफेक्ट करायचे, पुन्हा बॅक यायचे, आपल्या पहिल्या बीटमार्कच्या प्रोजेक्टला ओपन करायचे आणि अशा प्रकारे पुढे यायचे, ठीक आहे. अशा प्रकारे आता डायरेक्ट आपला जो काही पंचवीस पॉईंट एकावन्न सेकंदावरती बीटमार्क आहे हा बघू शकता. तर या फोटोवरती यायचे आणि इफेक्ट्समध्ये येऊन तीन डॉटवरती क्लिक करून पेस्ट इफेक्ट करून द्यायचे. अशा प्रकारे जे काही शेवटचे दोन फोटो आहे तर यांना हा वाला इफेक्ट पेस्ट करून द्यायचे, ठीक आहे. तर आता शेवटचे दोघं फोटोंना इफेक्ट पेस्ट केल्यावर आता बघू शकता आता आपलं पूर्णपणे व्हिडिओ बनवून झालेले आहे. अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही सर्व फोटो वगैरे बराबर लावून घ्या. आता आपला व्हिडिओ बनवून झालेले, व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक नक्की करा, ठीक आहे. आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आता व्हिडिओला सेव्ह करायचे मित्रांनो, सेव्ह करण्यासाठी वरती शेअरचा आयकॉनवरती क्लिक करायचे आणि व्हिडिओच्या ऑप्शनच्या बाजूला ॲरो दिसेल, ॲरोवरती क्लिक करायचे, खालची क्वालिटीची रेसला फुल वाढून घ्यायची, इथून क्वालिटी सिलेक्ट करून घ्यायची आणि एक्सपोर्ट नावावरती क्लिक करून अशा प्रकारे तुम्ही हा व्हिडिओ एक्सपोर्ट करून घ्यायचे. तर मित्रांनो आपला आजचा व्हिडिओ हाच होता. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर आता भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि अशाच पद्धतीने आपल्या मराठी भाषेमध्ये व्हिडिओ एडिटिंग शिकत राहा.